ज्ञानदानापेक्षा श्रेष्ठ दान दुसरं नाही या विचारांना सत्यात उतरवत भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष अनुराधा रोडे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त अनोख्या समाजसेवेचा संकल्प साकारला आहे. त्यांनी माजिवडा येथील ठाणे महानगरपालिकेच्या शाळेतील तसेच साईनाथ नगर आणि माजिवडा गावातील गरजू विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचं वाटप करून शिक्षणाची गोडी वाढवण्याचा सुंदर उपक्रम हाती घेतला आहे. या उपक्रमातून सुमारे तीनशेहून अधिक विद्यार्थ्यांना त्यांनी शालेय साहित्यांचं वाटप केले, ज्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य फुलले. कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व समजावून देत त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी प्रेरित करण्यात आले. या कार्यक्रमाला गौरव रोडे, अनिल पुलेकर, स्मिता मुंडे, ज्योती रेवणकर, दीपक सोनवणे उपस्थित होते. अनुराधा रोडे यांनी यावेळी बोलताना सांगितलं की समाजासाठी काहीतरी देण्याचा आनंद अनमोल असतो, असं सांगत भविष्यातही असे उपक्रम राबवण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. त्यांच्या सामाजिक योगदानाचे विविध स्तरातून भरभरून कौतुक होत आहे. या केवळ नेत्या नव्हेत, तर समाजात उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शक ठरत आहेत.